Girnar parvat Gujarat राज्यातील जुनागड जिल्ह्यात आहे, जो हिंदू आणि जैन धर्मासाठी एक महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्र आहे. येथे अंदाजे 9999 पायऱ्या चढून शिखरावर पोहोचता येते, जिथे भगवान दत्तात्रय आणि 22वे तीर्थंकर भगवान नेमिनाथ यांच्याशी संबंधित मंदिरे आहेत. पर्वत हिमालयापेक्षाही जुना मानला जातो आणि अनेक भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे. गिरनार पर्वताची माहिती. स्थान गुजरात राज्यातील जुनागड जिल्ह्यात. धार्मिक महत्त्व हिंदू आणि जैन धर्मासाठी हे एक पवित्र आणि महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्र आहे. पायऱ्या अंतिम शिखरावर पोहोचण्यासाठी अंदाजे 9999 पायऱ्या चढाव्या लागतात. मंदिरे पर्वत शिखरावर 866 हिंदू आणि जैन मंदिरे आहेत. मुख्य स्थळे दत्तात्रय मंदिर येथे भगवान दत्तात्रेयांच्या पादुका आहेत आणि त्यांच्या निवासाची श्रद्धा आहे. नेमिनाथ शिखर 22वे तीर्थंकर भगवान नेमिनाथ यांनी येथेच निर्वाण प्राप्त केले असे मानले जाते. गिरनार दत्त मंदिराचा इतिहास काय आहे? गिरनार दत्त मंदिराचा इतिहास हा अतिशय प्राचीन आहे, कारण गिरनार पर्वताला भगवान दत्तात्रेयांचे अक्षय निवासस्थान मानले जाते. पर्वतावर दत्तात्रेयांनी हजारो वर्ष तपश्चर्या केली असे मानले जाते आणि येथेच त्यांच्या चरणपादुकांचे प्राचीन मंदिर आहे. केवळ दत्तभक्तांसाठीच नव्हे तर हिंदू आणि जैन धर्मासाठी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे आणि या पर्वताचा उल्लेख वेदांमध्येही आढळतो. दत्तात्रेयांचे स्थान गिरनार पर्वत हे भगवान दत्तात्रेयांचे एक प्रसिद्ध सिद्धक्षेत्र आहे, जिथे त्यांनी प्रत्यक्ष निवास केला आणि तपश्चर्या केली असे मानले जाते. पर्वताच्या अंतिम शिखरावर असलेल्या पादुकांचे मंदिर या श्रद्धेला अधिक दृढ करते. प्राचीन इतिहास गिरनार पर्वत हा जगातील सर्वात प्राचीन पर्वतांपैकी एक मानला जातो आणि वेदांमध्येही त्याचा उल्लेख आढळतो, ज्यामुळे ते प्राचीन काळापासून पवित्र स्थान आहे. जैन आणि हिंदू धर्माचे महत्त्व हे केवळ दत्तात्रेयांचेच नव्हे तर हिंदू आणि जैन धर्मासाठी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. येथे जैन धर्माचे तीर्थंकर भगवान नेमिनाथ यांचेही मंदिर आहे, जे त्यांचे निर्वाणस्थान मानले जाते.
पर्वतावरील मंदिरे. गिरनार पर्वतावर एकूण 866 हिंदू आणि जैन मंदिरे आहेत. यापैकी काही प्रमुख मंदिरांमध्ये दत्तात्रय पादुका मंदिर, अंबाजी टूक आणि नेमिनाथ मंदिर यांचा समावेश होतो. चढाईचा मार्ग. गिरनार पर्वताच्या अंतिम शिखरावर पोहोचण्यासाठी एकूण 9999 पायऱ्या चढाव्या लागतात, ज्या अत्यंत कठीण मानल्या जातात. दत्ताचा जन्म अत्री ऋषी आणि माता अनुसया यांच्या पोटी झाला असे पौराणिक मान्यतांनुसार मानले जाते. काही श्रद्धेनुसार त्यांचे जन्मस्थान हे महाराष्ट्रातील माहूर येथे आहे, तर काही जण चित्रकूटाजवळील अनुसुया पर्वत ही त्यांची जन्मभूमी मानतात. गिरनार हा कोणता डोंगर आहे? गिरनार हा भारताच्या गुजरात राज्याच्या सौराष्ट्र विभागातील सर्वात उंच डोंगर आहे. गुजरात राज्याच्या गीर सोमनाथ जिल्ह्यात उभा असलेला हा डोंगर सौराष्ट्राच्या ट्रम्प खडकाच्या मध्यवर्ती पठाराच्या नैऋत्य भागात असून भादरची उपनदी ओजत हिच्या शिररक्षणामुळे तो दक्षिणेकडील गीर डोंगररांगेपासून अलग झाला आहे. भगवान श्री दत्तात्रेयांची भारतभरात अवतार कार्ये केलेली अनेक ठिकाणे प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये गाणगापूर, नरसोबाची वाडी, अक्कलकोट, माणगाव, श्री कुरवपूर, श्री पिठापूर इत्यादी आहेत. या सर्वांमध्ये एक महत्त्वाचे स्थान आहे ते म्हणजे गिरनार पर्वत. श्री दत्तगुरूंची काही स्थाने गावात तर काही घनदाट जंगलात आहेत. गुजरातमधील हे स्थान मात्र पुष्कळ उंचावर आहे. भगवान श्री दत्तात्रेयांच्या 12 सहस्त्र वर्षांच्या तपश्चर्येने पावन झालेले तीर्थक्षेत्र म्हणजे गिरनार होय. गिरनारचे मूळ नाव गिरिनारायण असे आहे. येथील गिरगाई प्रसिद्ध आहेत. शिवपुराणात रेवंताचल पर्वत असे त्याचे नाव. अन्य पुराणांत गिरनारचे नाव रेवत, रेवंताचल आहे. पुराणांमध्ये श्वेताचल, श्वेतगिरी असाही उल्लेख आहे. गिरनार पर्वत हिमालयाहून अधिक प्राचीन आहे असे सांगितले जाते. आधी गिरनारची निर्मिती झाली, नंतर हिमालय झाला. त्यामुळे हिमालयाप्रमाणे गिरनारचे आध्यात्मिक महत्त्व आहे.
गिरनार पर्वताचा परिसर अत्यंत निसर्गरम्य, विलोभनीय, वन्य प्राणी जगताने संपन्न, विविध औषधी वनस्पतींनी युक्त आहे. गुजरात राज्यातील जुनागड सौराष्ट्र येथून 5 किलोमीटर अंतरावर तलेटी येथे म्हणजे गिरनार पर्वताच्या पायथ्याला पोहोचतो. म्हणजे गिरनार पर्वताच्या पायथ्याला पोचतो. श्री दत्तगुरूंच्या तपश्चर्येच्या स्थानापर्यंत म्हणजेच गुरुशिखरापर्यंत जाण्यासाठी 10 सहस्त्र पायऱ्यांचे अंतर पार करावे लागते. श्री दत्तगुरूंच्या तपश्चर्येच्या स्थानापर्यंत म्हणजे गुरुशिखरापर्यंत जाण्यासाठी 10 सहस्त्र पायऱ्यांचे अंतर पार करावे लागते. 2600 पायऱ्यांच्या आसपास रानकदेवी मातेची शिळा आहे. त्या शिळेवर दोन हाताच्या पंजाचे निशाण आहे. थोडे अजून पुढे गेल्यावर सुमारे 3500 पायऱ्यांपाशी प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. मुलं झाल्यावर इथे त्या संतानाला घेऊन दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. बाजूला जैन मंदिर येते. हे मुख्य मंदिर 22वे जैन तीर्थकर नेमिनाथ यांचे आहे. प्राचीन राजवाड्यामध्येच हे जैन मंदिर आहे. नेमिनाथ याच ठिकाणी 700 वर्ष साधना करत होते आणि हेच त्यांचे समाधीस्थान आहे. गौमुखी गंगेच्या उजव्या बाजूने पर्वत चढायला लागल्यावर 4800 पायऱ्यांवर अंबाजी टूक येते, म्हणजेच अंबादेवीचे हे मंदिर आहे. 51 शक्तिपीठांपैकी हेही एक शक्तिपीठ आहे. देवी पार्वतीने अंबा मातेच्या रूपात गिरनार पर्वतावर वास केला. पुढे 5500 पायऱ्यांवर श्री गोरक्षनाथ टुंक हे स्थान येते. गिरनार पर्वतावरील उंच शिखरावर हे स्थान आहे. समुद्रसपाटीपासून 3666 फुटांवर हे स्थान येते. थोडे अंतर पुढे गेल्यावर दोन मोठ्या कमानी लागतात. एक उजव्या बाजूच्या कमानीतून सुमारे 300 पायऱ्या उतरल्यावर श्री कमंडलू स्थान आहे.
डाव्या बाजूच्या कमानीतून पुढे समोर एक सहस्त्र पायऱ्या चढल्यावर गुरुशिखर हे उभ्या सुळक्यासारखे दिसते. दत्तगुरूंच्या चरणपादुका या स्थानी उमटलेल्या आहेत. या स्थानावर बसून भगवान श्री दत्तात्रयांनी 12 सहस्त्र वर्ष तपश्चर्या केली आणि हे त्यांचे अक्षय निवासस्थान आहे अशी श्रद्धा सर्व दत्तभक्तांमध्ये आहे. गिरनारच्या बाजूला असणाऱ्या दोन डोंगरावर रेणुका माता आणि अनुसुया माता विराजमान आहेत. गिरनारच्या शेजारी भव्य दातार पर्वत दिसतो. या पर्वतावर चढताना साधारण 3 सहस्त्र पायऱ्यांवर दातार भगवान वसले आहेत. त्यापुढे नवनाथांचे स्थान आहे. या पर्वतावर चढण्याचा रस्ता पुष्कळ अवघड आहे. दातार पर्वताच्या समोरच असलेला जोगिनीचा डोंगर म्हणून प्रसिद्ध आहे. दातार पर्वताच्या समोरच असलेला जोगिनीचा डोंगर म्हणून प्रसिद्ध आहे. या डोंगरावर 64 योगिनींचा वावर आहे. गिरनार येथे अनेक संतांना श्री दत्तप्रभूंनी साक्षात दर्शन दिले आहे. गिरनार येथे अनेक संतांना श्री दत्तप्रभूंनी साक्षात दर्शन दिले आहे. येथे अनेक सिद्धयोगी गिरनारच्या गुहांमध्ये शेकडो वर्षांपासून साधना करत आहेत. गिरनार पर्वतावरील कमंडलू स्थान आहे. येथे श्री दत्ता महाराजांची अखंड धुनी आहे. येथे असलेली धुनी 5 सहस्त्र वर्षांपासून आहे असे सांगितले जाते.